दादांचा, मंगेश दादांचा. आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत दादा. तुम्ही तुमची थाप आमच्या मागे.
आमचे भाऊ आमच्या मागे खंबीरपणाने उभे राहतील.
और आता महिलांचा आवाज का नाही जोरात? मंगेश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
मंगेश दादा तुम आगे बढ़ो.
Chalisgaonच्या पाटणादेवी रोडवरील टवाळखोरांचा अड्डा उद्ध्वस्त करण्यात आलाय. अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न झालेल्या परिसरातील अनधिकृत बांधकामावर नगर परिषदेने फिरवले बुलडोझर. Chalisgaon शहरातील पाटणादेवी रोडवरील आदित्य कॉलनी भागात टवाळखोरांचा अड्डा ठरलेल्या अनधिकृत जागेवरील बांधकामावर नगर परिषदेकडून बुलडोझर कारवाई करण्यात आली. या भागात महिलांची छेडछाड, जुगार आणि दारूच्या अड्ड्यांमुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले होते. नुकत्याच एका अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या प्रयत्नानंतर घटनेची तक्रार महिलांनी Chalisgaonचे आमदार मंगेश दादा चव्हाण यांची भेट घेऊन केली होती. यावर तात्काळ कारवाई करत आमदार चव्हाण यांनी Chalisgaon नगर परिषदेचे मुख्याधिकारी सौरभ जोशी यांना सूचना दिल्या व स्वतः घटनास्थळी जाऊन जेसीबीद्वारे अनधिकृत बांधकामे पाडली. या कारवाईबद्दल स्थानिक महिलांनी समाधान व्यक्त केले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.